संजय राऊत म्हणतात की दाढी ही रावणाला होती आणि आम्ही ते जाळण्याचं काम करू. संजय राऊत विसरलात का? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी होती, छत्रपती संभाजी महाराजांना, शहाजी राजांना दाढी होती, महात्मा फुल्यांना, गुरु गोविंद सिंगांना, गुरु नानकांना, नाथपंथातल्या नऊ नाथांना सुद्धा दाढी होती. संजय राऊत, अरे तुम्हाला काय कळणार दाढीवाल्यांचा स्वॅग? आणि एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ. आणि बाय the way, दाढी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना शोभते, तुमच्यासारख्या कावळ्यांना नाही. तुम्ही काडी लावत जावा, आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जाऊ. तुम्ही जाळण्याची भाषा करा, आम्ही मात्र महाराष्ट्राला सांभाळण्याची भाषा करू. आणि इथून पुढं जर दाढीवर बोललात तर शिवसैनिक तुमच्या अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.